नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओत आणि माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Gokul Chavhan Vlogs. आणि मित्रांनो, सांगायचं असं की हे जे चॅनल आहे, हे चॅनल मी नवीन चॅनल एक तयार केला. आणि माझा जो पहिला चॅनल होता तो चॅनल जवळपास माझे त्या पहिल्या चॅनलवरती 5000 सबस्क्रायबर होते. आणि काही माझ्या चुकीमुळे तो चॅनेल हे यूट्यूबनं टर्मिनेट केलं, म्हणजे डायरेक्ट यूट्यूबनं तो चॅनेल हा डिलीट केला. आणि डिलीट अशामुळं केला की मला यूट्यूबबद्दल काही भरपूर प्रमाणात तेवढी माहिती नव्हती. तर लगातार माझे यूट्यूबला 3 कॉपीराईट व्हिडिओ मी यूट्यूबला टाकले आणि यूट्यूबने मला एक सूचना दिली की तुमचं चॅनेल हे डिलीट करण्यात येईल. आणि लगेच म्हणजे 2-3 दिवसातच माझा जो पहिला चॅनेल होता, म्हणजे जवळपास त्या चॅनेलवर मित्रांनो 5000 सबस्क्रायबर मी गेन केले होते. पण तो चॅनेल माझा एका झटक्यात हे डायरेक्ट यूट्यूबवरून डिलीट झाला. तर मित्रांनो, मी हे नवीन चॅनेल एक क्रिएट केलं आहे. परत मला एकदा नवीन चॅनेलवर तुम्ही सगळेजण सपोर्ट करा आणि हा चॅनेल सबस्क्राईब करा. आणि विशेष म्हणजे आज आपला सगळ्यांचा आवडता सण म्हणजे Pola. आणि पोळ्याला आपण सगळ्यांनी हे आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेऊ. आणि Pola हा सण म्हणजे विशेष म्हणजे ग्रामीण भागात एवढ्या उत्साहाने आपण साजरा करतो आणि त्याचे खास महत्त्व हे शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात आपण जास्त बैलांना मान सन्मान देतो. आणि शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात पोळ्याचा जो सण आहे हे एकदम असं थाटामाटात केला जाते. म्हणजे बैलांची सजावट आणि बैलांना त्या दिवशी एखाद्या ओढ्यात नेणं किंवा त्याला आंघोळ करणं घालणं हे सगळं आपण व्यवस्थितरित्या एकदम पद्धतशीरपणे असे पोळाचा कार्यक्रम हा पार पाडतो. आणि मित्र हो, म्हणजे पोळ्याला म्हणलं तर आपण सर्वांना एक असे सांगितले आहे किंवा आपण पाहिले आहे की पोळ्याच्या दिवशी आपण एखाद्या जंगलात जातो किंवा शेतात जातो आणि जे पळसाचं झाड आहे ते आपण कापून आपल्या घराच्या समोर लावतो. तर मला सांगा मित्रांनो, हे आपण म्हणजे का करतो आणि हे पद्धत जी आहे ती एक म्हणजे योग्य आहे किंवा नाही याच्यावर आपण विचार करायला पण पाहिजे. म्हणजे माझा सांगायचं तात्पर्य म्हणजे असंच आहे की आपण पोळ्याच्या दिवशी एखादं झाड तोडण्याच्या ऐवजी जर 2-3 झाड नर्सरीतून विकत आणले आणि आपल्या घराच्या समोर लावले, उदाहरण आंबा म्हणा, कोणतेही असे चांगले शुभ झाड म्हणा, आंबा म्हणा किंवा आपल्याला जांभसुद्धा आणायला काही हरकत नाही. आणि विशेष म्हणजे त्या झाडाची पूजा आपण आपल्या घरी आणून जर केली तर हे खूप योग्यशीर आणि पद्धतशीर फायदेशीर ठरेल. कारण झाडं तोडण्याऐवजी आपण झाडाला जीवनदान देऊन त्याची पूजा करून हे सण साजरा केलं तर एक नवीन मॅसेज आपल्या म्हणजे नवीन पिढीला म्हणजे न्यू जनरेशनला मिळेल. कारण की नवीन पिढी ही कशी आहे, जे आपल्या आजोबा पूर्वजांनी केलं, म्हणजे आपल्या आजोबा पूर्वजांनी काय केलं की पळसाचं झाड पाहून त्याची फांद्या तोडून आणून आपल्या घरासमोर लावतात आणि त्याची पूजा करते. म्हणजे विशेष म्हणजे त्याची पूजा आपण करतो हे मला मान्य आहे, पण विशेष म्हणजे कसं की एखाद्या झाडाला तोडण्याऐवजी एखाद्या झाडाला आपण जीवनदान जर दिलं तर हे चांगलं आणि फायदेशीर ठरेल. तर.
धावनाची काठी, बाई बसली हो गड्याच्या पाठी, गड्या आणलेले पाच पेढे, हना मारले सात वेडे, एक नंबर गुलाब झाड बोला.
युट्यूबर चालू करा. चालू आहे.
ला ला लो लो वर्षार जोडी खागी रे
<laughs>
आहेत कोण?